निवडणूक कामकाजातून या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वगळणेबाबत मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र यांचे पत्र, दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस. निवडणूक कामकाजातून खाली नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वगळणेबाबत मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयामार्फत दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर पत्रानुसार दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामकाजातून वगळण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहेत की माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक सात जून दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रानुसार निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करावयाचे व वगळण्यात येणारा कर्मचारी वृंदाबाबत निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक सात जून दोन हजार तेवीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिव्यांगांच्या नियुक्तीबाबत पुढे नमूद पत्रानुसार महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरच्या पत्रानुसार दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी यांना निवडणूक कामकाजाकरिता नियुक्त करताना माननीय भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक सात जून दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रातील मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करण्याच्या अनुषंगाने सर्व संबंधितांना अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाकडून दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला सविस्तर पत्र आपण स्क्रीनवर बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.